Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर उद्या संध्याकाळी आम्ही चाललेलो आहे बाहेर, त्यासाठी मी बॅग पॅक करत आहे. तर मी काय काय वस्तू घेऊन जाणार आहे, इम्पॉर्टंट आहे आणि मी कशी बॅग पॅक करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, तर मी या बॅगमध्ये कपडे घेऊन जाणार आहे. तर या बॅगमध्ये भरपूर सारे कपडे बसतात. तर मी थोडीच कपडे घेणार आहे, पण ती थंडीची कपडे घेणार आहे, गरम कपडे घेणार आहे. तर असे माझे दोन ड्रेस मायराचे घेणार आहे नाही का. तिला दोन दिवसामध्ये दोनदा तरी चेंज करायला लागते. मी संध्याकाळी ती शॉर्ट पॅन्ट वगैरे घालते, तर ते घेतलेले आहेत. मायरा मायरासाठी हे खूप छान आहे बघा तुम्ही, खूप छान आहे, तुम्हाला पण खूप आवडेल. तर हे मायराला मी जाताना घालणार आहे. जाताना सं रात्र असेल ना, मग थंडी खूप वाजेल तिला म्हणून. तर हे असे कपडे सगळे तिची एक साईडला ठेवणार आहे. तर सगळीजणं मला भेटणार आहे, खूप एक्सायटेड आहे मी, कारण की माझी सगळी family असणार आहे तिकडे. तर मला खूप मज्जा येणार आहे. तर मायराला बाहेर फिरायला खूप आवडतं, तर मायरा पण खूप खुश आहे. आणि खूप दिवस झालं बाहेर कुठे गेलो नव्हतो, म्हणून जाणार आहे. तर तर एका साईडला मायराची आणि एका साईडला माझी. आणि मायराचे सॉक्स वगैरे, रुमाल वगैरे ते पण घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे लहान मुलांना सोबत घेऊन जा जात असाल तर त्यांचे औषधं वगैरे कॅरी करा, जे त्यांना हवं असेल ते घेऊन जा. आणि कानटोपी वगैरे पण घेऊन जा. मी तशी मायराची कानटोपी घेतलेली आहे आणि त्यांची कान कानटोपी आहे, मी वापरत नाही. मी माझ्यासाठी स्वेटर घेतलेला आहे. तर खूप एन्जॉय करणार आहे. ॲक्च्युली ही पिक ही ट्रिप आहे ना, ही दहा दिवसा अगोदरच प्लॅन केली होती, पण माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झालं होतं म्हणून ही पोस्टपॉन केलेली आहे दहा दिवस. तर त्याच्यानंतर आता तो बरा आहे, तर त्याच्यामुळे आता मी जाणार आहे. त्याच्यानंतर त्याला पण बघायला जाणार आहे मी. तर खूप मज्जा येणार आहे. तुम्ही पण हा तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण की पुढे खूप खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. Bye bye.